कायन वाचा पूजा करावा पूजा करावा करोनी करोनी यज्ञं समर्पयामि नारायणारी समर्पयामि अस्यं यस्यं नम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीराम गोपिकावल्लभ जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
मोरया मोरया.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जगद्गुरु तुकाराम महाराज संत शिरोमणी सावता महाराज धर्मरक्षक छत्रपती शिवाजी महाराज गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया मोरया ओ बाप्पा मोरया ओ मोरया ओ बाप्पा मोरया ओ.
नेतवड माळवाडी येथे आज अनंत चतुर्दशीला सर्व गणेश मंडळांनी पारंपरिक पद्धतीने पारंपरिक वाद्यांच्या गजरात मोठ्या भक्तिभावाने श्री गणेशाची विसर्जन मिरवणूक काढली. त्यामध्ये प्रामुख्याने अष्टविनायक गणेश मंडळ ताम्हाणे मळा, जय मल्हार गणेश मंडळ फुलसुंदर मळा, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ माळवाडी, विघ्नहर गणेश मंडळ गणेशवाडी, संत सावता महाराज गणेश मंडळ बनकरमळा, चंदाई माता गणेश मंडळ चंदाई वस्ती, जय जवान गणेश मंडळ कुटेमळा, हनुमान गणेश मंडळ नेतवड व घरगुती गणरायाचे विसर्जन मांडवी व पुष्पावती नदीच्या पवित्र संगमावर संगमेश्वर मंदिर येथे करण्यात आले. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे गुरु बाबाजी चैतन्य महाराज याच पवित्र संगमावर स्नानासाठी येत असत, त्यामुळे या स्थानास आध्यात्मिक महत्त्व आहे. संगमावर आरती करून व प्रसाद वाटून गणरायास पुढच्या वर्षी लवकर येण्याचे आर्जव करून भक्तिभावपूर्ण निरोप देण्यात आला. याच बातमीची दृश्ये पाठविली आहेत शिवजन्मभूमी न्यूजचे बनकर फाटा प्रतिनिधी केतन ताम्हाणे यांनी.
Hello hello check hello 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 check.
पुढच्या वर्षी.
आज आपला जो गणेशोत्सव, सार्वजनिक गणेशोत्सव आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता हो?
यावर्षी सालाबादप्रमाणे साजरा होत असणारा गणेशोत्सव मंडळ खरं तर नेतवड आणि माळवाडी आगळ्या वेगळ्या स्वरूपात साजरा झाला. त्याचं कारण असं आहे, गेली दहा दिवस प्रत्येक गणेशोत्सव मंडळाने एक वेगळ्या पद्धतीचे उपक्रम राबवले, सांस्कृतिक कार्यक्रम ठेवले आणि आज विसर्जनाच्या दिवशी तर प्रत्येक गणेशोत्सव मंडळाने भजन आणि लेझिम अशा पद्धतीचं कामकाज, जुने सांस्कृतिक जे वाद्य आहेत त्या जुन्या वाद्याच्या गजरामध्ये गणेश बाप्पाची मिरवणूक केली. त्यामुळं खरं तर दरवर्षी जो डीजेमुळे होणारा गावामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा धांगडधिंगा म्हणा किंवा भांडणे मारामारी या सगळ्या गोष्टीला एक कलाटणी देऊन अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व समाज एकत्र येऊन अतिशय सुंदर पद्धतीनं यावर्षी गणेशोत्सव मंडळ साजरा झाला आणि विसर्जन सुद्धा अतिशय आनंदात शेवटपर्यंत सर्व गणेशोत्सव मंडळांनी साजरे केले. खरं तर सर्व गणेशोत्सव मंडळाचे आम्ही सर्व गावातील कार्यकर्ते कौतुक करतो.
आता यानंतर आपलं जे तुम्ही पारंपरिक पद्धतीने जे भजन ठेवलं, हे दरवर्षीप्रमाणे असतं का सालां सालाबादप्रमाणे पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा आहे, याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
याच वर्षी आपण भजनी मंडळांमार्फत अ, विसर्जनाची मिरवणूक चालू केली आहे. अतिशय सुंदर अ, पद्धतीने सर्व मिरवणुका पार पडत आहेत. सर्व गणेश मंडळांच्या मिरवणुका या नव्याण्णव टक्के सूर्यास्ताच्या आधीच आधीच होतील अशी आशा आहे. अतिशय सुंदर पद्धतीने गणेश मंडळांचं विसर्जन, गणपती मूर्तींचं विसर्जन चालू आहे.
सरपंच साहेब, तु- तुम्ही याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
दरवर्षीप्रमाणे नेतवड माळवाडी गावचे सर्व मित्रमंडळ व अ, गणपती मंडळ यावर्षी दरवर्षीप्रमाणे यावर्षी भक्तिमय संगीतामध्ये सगळे गणपतीचं विसर्जनाचा कार्यक्रम अ, खेळीमेळीच्या वातावरणात पार पडत आहे.
दत्ताभाऊ, तुम्ही याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
खऱ्या अर्थाने चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती म्हणजे गणपती. आणि याच गणपती उत्सवाच्या <clears throat> या कार्यक्रमामध्ये खरं तर आजचा हा तसं पाहिलं तर या उत्सवाचा आणि सर्व कार्यकर्त्यांचा, गणेश भक्तांचा आजचा हा दुःखाचा दिवस. दुःखाचा दिवस असा की आज विसर्जन केलं जातं आपल्या गणेशाचं. आणि विसर्जन करत असताना आत्ताच नानांनी पण अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं की विसर्जन करत असताना आपण एकदम शांततेने आणि चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. आणि आज एक खूप आनंदाची गोष्ट वाटते की आपल्या माळवाडीमध्ये अगदी एकदम चांगल्या पद्धतीने वारकरी संप्रदायाला धरून आपल्या खरं तर भारत देश हा वारकरी प्रधान मानला जातो आहे की नाही, तर वारकरी प्रधान देश असताना आपला गणेशोत्सवाचा आजचा शेवटचा दिवस आपण एक चांगल्या वारकरी संप्रदायाच्या भजन मिरवणूकमध्ये आजचा गणेशोत्सव या ठिकाणी विसर्जन सोहळा अतिशय थाटामाटात आणि सुंदर पद्धतीने या ठिकाणी होते. खूप आनंद वाटते. आजूबाजूच्या आणि जवळपासच्या सगळ्या येणाऱ्या मंडळाला खरं तर शुभेच्छा असेल. आपणही अशा पद्धतीने जर चांगले उपक्रम राबवले तर बाकीच्यांनाही आनंद होईल आणि कुठलेही त्याच्यामध्ये तंटे या त्या गोष्टी होणार नाही. आणि तो कोणताही कार्यक्रम आणि सगळा समाज खऱ्या अर्थाने लोकमान्य टिळकांनी हे उत्सव का एकत्र केले, का, का चालू केले, कारण हा समाज एकत्र यावा. हे समाज एकत्र आल्यानंतर एक बांधिलकी आणि आपल्या आपली माणुसकी एकत्र राहील. त्यामुळे खरं तर हा उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने आणि ही मिरवणूक सोहळा वारकरी संप्रदाय आणि भजन सोहळ्यानुसार केल्याबद्दल खरं तर खूप माळवाडी आपल्या भज आपल्या गणेशोत्सव मंडळाचं मनापासून आभार मानतो मी. खरं तर खूप चांगला उपक्रम राबवला, मला खूप आनंद झाला. हो असं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया, मोरया, लवकर या.